बहुमाता ब्रिगेडचे अध्यक्ष Trupti Desai सध्या आपल्यासोबत आहेत, ज्यांनी बीड जिल्ह्यातील Walmik Karad यांच्या निकटवर्तीय जवळचे 26 पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांवर काही आरोप केलेले होते. आता पोलिसांनी थेट त्यांना नोटीस पाठवून या सगळ्या गोष्टींचे पुरावे मागितलेले आहेत. स्वतः Trupti Desai ताई आपल्यासोबत आहेत. ताई, पोलिसांनी तुम्हाला काय नोटीस पाठवली आहे, तुम्ही कधी जाणार आहात या सगळ्या जे तुमच्याकडे पुरावे घेऊन?
बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयातून मला नोटीस अशी आलेली आहे की 27 जानेवारीला मी जी तक्रार केलेली होती गृहमंत्र्यांकडे आणि बीड SPंकडे की वाल्मिक कराडच्या मर्जीतले 26 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी जे भ्रष्ट आहेत, काही जण हप्ते गोळा करतात, काही जण जे आहेत ते वाल्मिक कराडच्या आशीर्वादामुळं अनेक जणांना गुन्ह्यातून त्यांनी जे आहे ते पाठीशी घातलेलं आहे आणि असे सगळे पुरावे ज्यांचे आहेत अशी लिस्ट मी जाहीर केलेली होती आणि त्याच अधिकाऱ्यांचे पुरावे घेऊन आता तुम्ही जबाबाला यावं अशा पद्धतीची नोटीस मला आलेली आहे. त्यामुळे सोमवारी 17 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये हे सगळे पुरावे घेऊन मी जाणार आहे.
ताई, तुम्ही जर म्हणताय हे 26 लोक म्हणजे कर्मचारी अधिकारी मोठे त्याच्यामध्ये आहेत, तुमच्याकडे त्यांचे काय पुरावे आहेत असे? अर्थात आपल्याला माहिती असावं की हे पुरावे त्या ठिकाणी कोर्टात देखील म्हणजे टिकतील असे पुरावे आहेत.
निश्चितच, कारण बीड जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं तर पालकमंत्री जरी धनंजय मुंडे असले तरी प्रतिपालकमंत्री जे आहे ते आपण बघतो की Walmik Karad होता आणि वाल्मिक कराडच्या मर्जीनुसार पोलीस जे आहे ते काम करत होते. आपण अनेक प्रकरणात बघितलं, अनेक जे आहे ती गुंडगिरी बाहेर आलेली आहे, अनेक मर्डरचे जे आहे ते खुलासे आत्ता होत आहेत. तर त्यामुळं काही पोलीस जे आहेत ते त्याच्या इशाऱ्यावर काम करत होते आणि आपल्याकडे जी 26 जणांची लिस्ट आहे त्या प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याने नेमकं काय केलंय, किती वर्ष बीड, म्हणजे बीड जिल्ह्यात तर काही जण 10-10 12-12 वर्ष झालं तिथे एकाच ठिकाणी काम करतायत, म्हणजे कुणाच्या आशीर्वादामुळे आहे? तर ते त्यांच्याच आशीर्वादामुळे. आणि अनेक जण जे आहेत ते पोलिसांना पगार आहे परंतु फक्त हप्ते गोळे करायचं काम करायचं, यांच्या सांगण्यावरून जे आहे त्या वेगवेगळ्या वसुल्या करायच्या, या सगळ्यांचे नावाच्या प्रत्येक नाव आणि नावानुसार जे आहेत ते पुरावे माझ्याकडे आहेत आणि हे सगळे पुरावे जे आहेत मी पोलीस अधीक्षक कार्यालयात देणार आहे. पण मला आता पोलीस अधीक्षकांना हीच विनंती करायची आहे की तुम्हाला पुरावेच हवेत ना, आम्ही पुरावे घेऊन येतो, पण तात्काळ या बीड जिल्ह्याच्या बाहेर यांची बदली करणं गरजेचं आहे आणि जे याच्यामध्ये पूर्णपणे चुकीचं काम करतायत त्यांना निलंबित करणं गरजेचं आहे.
पुरावे जे तुम्ही सांगताय म्हणजे त्याचा तुमच्याकडे काय फुटेज आहे, काय आहे तुमचं बेस काय असणार आहे? आरोप होत आहेत हे तुम्ही जे आरोप करताय त्याच्यासाठी काय पुरावे म्हणून काय असणार आहे तुमचं?
बऱ्याच जणांच्या ज्या आहेत त्या ज्या पोलिसांनी आरोपींना पाठीशी घातलंय त्या सगळ्या FIR आमच्याकडे आहेत. ज्या पोलीस स्टेशनमध्ये हप्ते गोळा केले जातात, ज्या कर्मचाऱ्यांची मी नावं दिलेली आहेत ते कुठल्या पोलीस स्टेशनला हप्ते गोळा करतात, कुठल्या वरिष्ठांच्या सांगण्यानुसार हप्ते गोळा करतात, ते पुरावे आमच्याकडे आहेत. किंवा याच्यामध्ये जर आपण बघितलं तर जिथं पोलिसांना गुन्हे दाखल करायचे होते की जिथं 307चा कलम लागणं गरजेचं होतं, पण तिथं सध्या NC दाखल केल्यात. मग अशा कुठल्या प्रकरणात त्यांनी केलेल्या आहेत, कुठल्या प्रकरणामध्ये आरोपींना पाठीशी घातले, त्याच्यामध्ये कुणाचे फोन आलेले, हे सगळे पुरावे असल्यामुळे सगळे पुरावे घेऊन मी त्यांना देणार आहे.
यामध्ये काही फुटेज असणार आहे तुमच्याकडे, कॉल रेकॉर्ड्स आहेत, असं काय आहे?
याच्यामध्ये काही व्हिडिओ जे आहेत ते सुद्धा आमच्याकडे आहेत, जे मी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये सबमिट करणार आहे.
तिथं जाऊन गेल्यानंतर तुमची प्रामुख्याने मागणी काय असणार आहे आणि तिथं जाऊन तुम्ही काय आंदोलन करण्याचा देखील इशारा दिलाय?
नाही, मला असं वाटतं की पोलिसांची नोटीस आली आहे, त्या नोटिसाला उत्तर देणं, सगळे सबळ पुरावे घेऊन जाणं हे माझं काम आहे आणि पुरावे दिल्यावर तातडीनं कारवाई करणं हे पोलिसांचं काम आहे, पालकमंत्र्यांचं काम आहे आणि गृहमंत्र्यांचं काम आहे. त्यामुळे गृहमंत्र्यांना मी तिथून पुरावे दिल्यावर तेच आव्हान करेन की या पोलिसांना तात्काळ जे आहे ते बीड जिल्ह्याच्या बाहेर करणं आणि निलंबित करणं ही आमची मागणी असणार आहे. तिथं तात्काळ लगेचच कुठलंही आंदोलन आम्ही करणार नाही. हां, पण त्या पोलिसांना जर निलंबित केलं नाही, बीड जिल्ह्याच्या बाहेर जर पाठवलं नाही, तर मात्र मग पुढे आम्हाला आंदोलनाची दिशा ठरवावी लागेल.
ताई, त्याचबरोबर जर आपण बघितलं तर आता जर पोलिसांचं जर ज्या पद्धतीने तपास सुरू आहे, आतापर्यंत अटकेची कारवाई बऱ्यापैकी पोलिसांनी केलेली, हा तपास योग्य दिशेने सुरू आहे असं तुम्हाला वाटतं? याच्यामध्ये आणखीन काही मोठ्या लोकांचे हात आहेत, काही आणखीन मोठ्या मंत्र्यांचे कुणाचा सहभाग आहे असं तुम्हाला वाटतं यामध्ये?
मला असं वाटतंय की बीड पोलिसांचं काम जे सुरू होतं ते संथगतीने सुरू होतं. जेव्हा CID SIT कडे तपास असून सुद्धा वाल्मिक कराडला त्यांना अटक करता आलं नाही, तो सरेंडर झाला, सांगून सरेंडर झाला, म्हणजे बीड पोलीस कुठंतरी कमी पडले त्याच्यामध्ये. आणि आत्ता जे काम चालू आहे ते मला वाटतं की त्यांनी व्यवस्थितपणे ते करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये कुणीही दबाव आणता कामा नये. चर्चा अशी आहे की अनेकांचा दबाव या केसमध्ये आहे, परंतु दबाव असला तर पोलीस कशा पद्धतीनं राजकीय आशीर्वादानं काम करतात अनेक केसेसमध्ये आपण ते बघितलेलं आहे. परंतु या संतोष देशमुखांच्या हत्यारांना फाशी मिळाली पाहिजे आणि हे जे काही गुंडाराज बीडमध्ये चाललेला आहे तो बीडचा गुंडाराज पोलिसांना घेऊन चाललेला होता, म्हणून या पोलिसांना बीड जिल्ह्याच्या बाहेर तातडीनं टाकणं गरजेचं आहे आणि म्हणून आमची ही लढाई आहे.
ज्या पद्धतीने Trupti Desai यांच्याकडे काही पुरावे आहेत, काही फुटेज देखील आहेत, बरेच तिथले जे पोलीस कर्मचारी आहेत, मोठे अधिकारी आहेत, बाहेरून पैसे जमा करतात, हप्ते जमा करतात, अनेक गुन्ह्यांमध्ये जे योग्य कलम लावायला हवी होती ते देखील तिथं लावली गेली नाही, असे काही पुरावे त्यांच्याकडे आहेत. आणि अशा 26 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे सगळे जे काळा त्यांचा पूर्ण फाईल आहे ते घेऊन, पुरावे घेऊन त्या ठिकाणी 17 तारखेला सोमवारी अर्थात SP ना जाऊन भेटून हे सगळे पुरावे त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. एवढंच काय तर मागणी आहे की यातले काही जे पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचं निलंबन व्हावं, तर दुसरे जे जवळचे आहेत त्यांच्या बदल्या इतर जिल्ह्यांमध्ये व्हावा, कारण वर्षानुवर्ष ते त्याच जिल्ह्यांमध्ये कसे, असे अनेक प्रश्न या ठिकाणी तृप्तीताईंनी उपस्थित केले आहेत. आणि अशा पद्धतीने आता थेट तृप्तीताई बीड जिल्ह्यामध्ये जाऊन SP ना हे सगळे पोलिसांचे पुरावे, जे त्यांचे काळे कारनामे आहेत त्यांचे पुरावे देणार आहेत.
कॅमेरामॅन राजेश बिडकरसह मी मिकी घई, ABP माझा, पुणे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.